कमीत कमी एक महिना झाला असेल आमच्या घराने पाणी आहे सध्या. आता आम्हाला अन्न पाणी सुद्धा करून खाता येणार झालं आणि जी काय धान्य आहे ते पण आमचं भिजले.
धान्य धुन्य सगळं पाण्यात गेले, खायची प्यायची बेजारी चालली, आमची सोय करावी सरकार.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, हीच अमुची प्रार्थना.
भीती आहे त्या वर, पर भीतीच्या खालून जरा पाण्याचा आहे.
सगळ्यांच्या घरात ना?
हा, सगळ्याच्या घरात.
ठीक ठीक आहे, ठीक आहे. आता तुम्हाला खात्यावरती पैसे आलेत का?
हा, आम्हाला काय पैसा नाही, काय नाही.
तुमच्या खात्यावरती दहा हजार रुपये आज किंवा उद्यापर्यंत यायला हवेत, ते सांगतो मी, म्हणजे ते तेवढे पैसे उपलब्ध होतील.
दादाने काय निवड केली नाही, प्रत्येकाला दहा हजार रुपये खात्यावर जमा करतो म्हणले तर ते आम्हाला खाण्याकरता खास. हा.